मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टी वेव्हज निर्देशांकाचं अनावरण केलं. माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रातल्या 43 कंपन्यांच्या समभागांचा या निर्देशांकात समावेश आहे.
आज वेव्सच्या निमित्ताने महाराष्ट्र सरकारने काही अत्यंत महत्त्वाचे MOUs केलेले आहेत, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा NSEने वेव्स इंडेक्स सुरू केलेला आहे. 43 कंपनीज ज्या या AVGCच्या क्षेत्रातल्या आहेत, या कंपन्यांचा तो इंडेक्स सुरू झालेला आहे आणि त्यामुळे या क्षेत्रामध्ये गुंतवणुकीकरता आणि एकूणच फायनान्शियल इकोसिस्टम तयार करण्याकरता एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचे पाऊल उचललं गेलेलं आहे. मी तर असं म्हणेन की वेव्सच्या यशामधलं एक हा मुकुटमणी आहे की NSEने हा वेव्स इंडेक्स या ठिकाणी सुरू केलेला आहे.
वेव्हजमध्ये.